Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या वतीने यत्र नार्यस्तु पूज्यन्ते अर्थात स्त्री सन्मान सोहळा 2024 या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. हा कार्यक्रम छत्रपती संभाजीनगर येथील तापडिया रंगमंदिर इथे 12 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता पार पडला. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोऱ्हे, उपनेत्या शिवसेना प्रवक्त्या शीतलताई म्हात्रे, आध्यात्मिक गुरु चंद्रकांत राठी, शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे प्रदेश अध्यक्ष अक्षय महाराज भोसले आणि मोठ्या संख्येने माता भगिनी उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra news, Sambhajinagar.
Manisha Khande, सेवा सूर्य वारकरी शिक्षण संस्था यांना मी आमंत्रित करते. सेवा सूर्य वारकरी शिक्षण संस्था ही अशी संस्था आहे की जसं आपण मगाशी म्हणत होतो की आध्यात्मिक गोष्टी, ताईंनी अतिशय सुंदर व्याख्या त्याची केलेली आहे. देवाची उपासना म्हणजे माणसामधला देव ओळखून त्याची मदत करणं आणि हेच कार्य हे वारकरी क्षेत्रातील लोक करत आहेत. वारकरी शिक्षण संस्था आहे, पण दुष्काळग्रस्त मुलांना मोफत शिक्षण देण्याचं काम ही संस्था करत आहे आणि त्यांना त्यांचा हा सन्मान करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. सौ मनीषा खांडे यांचा हा सन्मान स्मृतिचिन्ह आणि साडी देऊन आपण करत आहोत. यानंतर मी आमंत्रित कर
आता हा पुरस्कार तुम्हाला मिळाला त्याबद्दल हे काही पालक तुमचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कार्य खूप चांगलं निवडलेलं आहे. या मुलांना शिक्षण द्यायचं, वारकरी संप्रदाय शिक्षण द्यायचं, संस्कार द्यायचं तुम्ही काम करत आहात. पण मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की हा पुरस्कार मिळाल्यानंतर तुमच्या वैयक्तिक भावना याबद्दल काय आहेत?
रामकृष्ण हरी. मला अतिशय आनंद होतोय हा पुरस्कार घेताना. हा पुरस्कारामध्ये 10% कार्य माझं आहे, पण उरलेले जे 90% आहेत ते माझ्या मुलांचं सगळं कार्य आहे. त्यानंतर तुमच्या सर्व मोठ्या गुरुजनांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे, म्हणून हा पुरस्कार मला मिळाला आहे. मी नेहमी भगवंताकडे एकच मागणं मागत असते की देवा, हे कार्य करतानाचा उद्देश माझा फार वेगळा होता. त्या उद्देशाला श्रीगुरूंनी साथ दिली आणि हा उद्देश साध्य होतोय. गेली एक वर्ष ही वारकरी शिक्षण संस्था समाजामध्ये डामाडोलात वावरतीये.
तर माझं आवर्जून एकच सांगणं आहे की देवा, असे लाख पुरस्कार मिळतील, लाख ठिकाणी बोलवलं जाईल, आमंत्रित केलं जाईल, पण कितीही पुरस्कार मिळाले, कितीही सत्कार झाले तरी माझे पाय जमिनीवर ठेवण्याचं सामर्थ्य श्रीगुरूंनी मला द्यावं हे आवर्जून मी सांगेल. आणि माझ्या मुलांनाही मी सांगेल का तुम्ही मोठे कलाकार व्हाल, वादक व्हाल, कीर्तनकार व्हाल, मृदुंगमणी व्हाल, नाहीच काही याच्यापैकी झाला तर एक आदर्श विद्यार्थी किंवा आदर्श मुलगा नक्कीच व्हाल. मुलांना पण माझं हेच सांगणं आहे का कितीही मोठे झालात तरी तुमचे पाय जमिनीवरच ठेवा आणि माझ्या श्रीगुरूंनी त्यांना त्याहीसाठी बळ द्यावं. रामकृष्ण हरी.